लातूर येथील प्राध्यापक सौ श्यामल मनोज बिरादार मॅडम यांच्या अभिज्ञ इंग्लिश क्लासेस व स्पर्धा परीक्षा केंद्रातील सन 2024-25 मधील इंग्रजी विषयात इयत्ता 10वीमध्ये 96 गुण घेणाऱ्या राजनंदिनी खटके व क्लासेसच्या 80 गुणापेक्षा जास्त गुण घेणाऱ्या 32 गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा रविवारी लातूर येथे मान्यवर पाहुण्यांच्या शुभहस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केशवराव विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक तथा खोलेश्वर विद्यालयाचे मुख्याध्यापक शिवाजीराव हेगडे सर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून बसव सेवा संघाचे अध्यक्ष बालाजी पिंपळे, यशवंत विद्यालय उमरगा येथील चव्हाण सर, लातूर जिल्हा साप्ताहिक पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष तथा लातूर रत्न वृत्तपत्राचे संपादक रविकिरण सूर्यवंशी मसलगेकर, शिंदे संस्कृत क्लासेसच्या संचालिका शिंदे मॅडम, शिरूर अनंतपाळ तालुक्यातील डिगोळ गावचे माजी सरपंच काशीनाथ बिरादार, पालक प्रतिनिधी शोभा खटके, अभिज्ञच्या संचालिका सौ श्यामल बिरादार, अभिज्ञ बॉईज हॉस्टेलचे संचालक लहू बिरादार, गुणवंत विद्यार्थिनी अंजली चव्हाण आदींची मंचावर प्रमुख उपस्थिती होती. लातूरच्या शैक्षणिक पॅटर्नमध्ये इंग्रजी व स्पर्धा परीक्षेतील घवघवीत यश संपादित करणाऱ्या लातूर येथील अभिज्ञ इंग्लिश क्लासेसमध्ये वर्ग 1 ते 4 सर्व विषय, वर्ग 5 ते 7 पर्यंत गणित, विज्ञान, इंग्रजी तसेच 8 ते 10 विज्ञान, इंग्रजी व सर्व स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेतली जाते. सन 2024-25 या इंग्रजी विषयात 96 गुण घेणाऱ्या राजनंदिनी खटके व इंग्रजी विषयात 80 गुणापेक्षा अधिक गुण घेणाऱ्या 32 विद्यार्थ्यांचा व स्पर्धा परीक्षेत यश संपादन करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा शाल, हार, ट्रॉफी देऊन मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच अंश सुरवसे या विद्यार्थ्याला अभिज्ञ इंग्लिश क्लासेसच्या वतीने मान्यवरांच्या हस्ते सायकल बक्षीस देण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी युवराज सोमवंशी सर, अश्विनी बिरादार मॅडम व अभिज्ञ इंग्लिश क्लासेसच्या स्टाफने प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन वैष्णवी राजपूत मॅडम यांनी केले, तर आभार मनोज बिरादार सर यांनी मानले. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळ्याला पालक व शिक्षणप्रेमी नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
त्या 10वीला 100 पैकी 95 गुण त्यांच्या क्लासच्या असलेल्या मुलींना, मुलांना मिळवून देण्यासाठीचे असलेले प्रयत्न, खरंच त्यांच्यात असलेलं कौशल्य यावरून ते दिसून येते. सातत्य आहे, सराव आहे, प्रयत्न आहे. आणि आणखीन काही पालकांना मी सुचवू इच्छितो, माझ्याकडे जे जे येतील गोरगरिबांची मुलं.
मला या ठिकाणी मी दोन स्पर्धा लावणार आहे विद्यार्थ्यामध्ये. या क्लासेसमधल्या दोन स्पर्धा, त्या स्पर्धेचं मी आज या ठिकाणी सर, मी या ठिकाणी दोन स्पर्धा विद्यार्थ्यांमध्ये लावत आहे. त्या स्पर्धेचं स्वरूप असं आहे.
ज्या विद्यार्थ्यांना दहावीमध्ये या क्लासेसचं रेकॉर्ड, म्हणजे इंग्लिश विषयाचं रेकॉर्ड ज्या विद्यार्थ्यांनी तोडलं, 97+ ज्या विद्यार्थ्यांनी तोडलं, त्या विद्यार्थ्याला 12,000 रुपये त्या विद्यार्थ्यांना भरलेले फीस पूर्ण पुढच्या वर्षी अशाच सत्काराच्या कार्यक्रमामध्ये बक्षीस जाहीर करतो. सर, 97 जरी पडले तरी तेवढं बक्षीस आहे. आणि अजून एक सांगतो सर, या क्लासेसमध्ये स्पर्धा परीक्षेने खूप मोठा वेग घेतलेला आहे. या क्लासेसच्या स्पर्धा परीक्षेमध्ये ज्या विद्यार्थ्यांना हायेस्ट रँक मिळेल त्या विद्यार्थ्याला या वर्षीप्रमाणे पुढच्या वर्षीही त्या विद्यार्थ्याच्या मनावर सायकल घेऊन बक्षीस देण्यात येईल. सर, मला असं सांगायचं आहे की ही शर्यत त्या विद्यार्थ्याची आहे आणि आमच्या दोघांची आहे, कारण इंग्लिश विषयाचा रिझल्ट मॅडम देणार आहेत, स्पर्धा परीक्षेचा आम्ही देणार आहोत. त्यामुळे या स्पर्धेमध्ये मॅडम जिंकतील का मी जिंकणार, यामध्ये पण एक शर्यत लागली आहे की ज्या ज्या सरांचे किंवा मॅडमचे, त्यांचे किंवा माझे विद्यार्थी हायेस्ट बॅनरवर असतील त्यांनी 11,000 हारणाऱ्याला द्यायचं, म्हणजे जिंकणाऱ्याला द्यायचं ठरलेलं आहे. स्पर्धा परीक्षेचे दहावीचे विद्यार्थी जर 32च्या प्लस पुढे गेले आणि नंतर स्पर्धा परीक्षेत जर 32च्या पुढे गेलं तर हारणाऱ्याने जिंकणाऱ्याला, आमच्या दोघांमध्ये एक स्पर्धा आहे. हो, तर कारण काय, ही स्पर्धा कशासाठी की विद्यार्थ्यांनी अभ्यास करावा, त्यांच्यामध्ये रेस पाहिजे, रेस झाली तरच अभ्यास होणार आहे. यासाठी मी आज या ठिकाणी हे दोन बक्षीस ठेवलेलं आहे आणि जे पालक आले त्यांचा आभार व्यक्त करतो. आज या कार्यक्रमासाठी आलेले राजकुमार सूर्यवंशी, भारतरत्न साप्ताहिकचे संपादक, या ठिकाणी कार्यक्रमाला आले, त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो. त्यानंतर या क्लासेसमध्ये विद्यार्थ्याची परंपरा जपणारे आमचे चव्हाण सर, त्यांनी पण या ठिकाणी आले आणि विद्यार्थ्याला दहावीच्या नंतर काय करावं यासाठी मार्गदर्शन केलं, त्यासाठी या अभिज्ञ क्लासेसतर्फे त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि आमच्या या हॉस्टेलचे व बसव संघटनेचे अध्यक्ष बालाजी पिंपळे सर आले, त्यांनी आल्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो. आता या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आलेले जे गेल्या वर्षी, पलीकडल्या वर्षी 97 मार्क हायेस्ट मिळालेले जे विद्यार्थी आहेत त्या ठिकाणी तिला आम्ही पण बोलवलं आणि.